नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जलसंपदा विभागाशी निगडीत विविध मागण्यांबाबत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी चर्चा. पुरेसा निधी उपलब्ध करून देऊन मागण्या मान्य करण्याचे जलसंपदा मंत्र्यांचे आश्वासन. राज्याचे जलसंपदा मंत्री, कृष्णा व गोदावरी खोरे महामंडळ नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मतदारसंघातील जलसंपदा विभागाशी निगडीत विविध मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करून या मागण्या मान्य करण्यासाठी व यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली. यावेळी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरच या कामासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देऊन कामांना मंजुरी देण्यात येईल असे ठोस आश्वासन दिले. राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील बुधवारी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी त्यांची भेट घेऊन मतदारसंघातील काही कामे होणे अत्यावश्यक असल्याचे सांगून ही कामे मंजूर करावीत व त्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. या मागण्यांमध्ये मिरज तालुक्यातील सात धडक योजनेचे लाभक्षेत्र म्हैसाळ उपसा सिंचन योजनेमध्ये समाविष्ट करून निधी उपलब्ध करून द्यावा. म्हैसाळ योजनेच्या कळंबी शाखा कालव्यावरील मल्लेवाडी तालुका मिरज येथील मल्लेवाडी गुंडेवाडी रस्त्यासाठी पूल बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. म्हैसाळ योजनेच्या कळंबी शाखा कालव्यावरील बेडग तालुका मिरज येथील बेडग एरंडोली प्रजिमा एकशे तीन रस्त्यासाठी पूल बांधकाम करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. म्हैसाळ उपसा सिंचन योजना मिरज व कवठेमहांकाळ या तालुक्यातील मौजे कुटकोळी, डोंगरवाडी, खंडेराजुरी, गवळेवाडी, गुंडेवाडी, भोसे, शिंदेवाडी, खरशिंग, अलकूड, यम, बनेवाडी, योगेवाडी व हरोली या गावातील वंचित क्षेत्रांचे सर्वेक्षण, संकल्पन व अंदाजपत्रक करण्यास प्रशासकीय मान्यता तातडीने मिळावी. आरग, कदमवाडी, एरंडोली, लिंगनूर, खटाव, शिपूर, मालगाव येथील कॅनॉलवरती लोखंडी पूल मंजूर करण्यात यावा. आरग बेडग उपसा सिंचन योजनेच्या कामाची निविदा काढण्यात यावी. म्हैसाळ उपसा सिंचन योजना मिरज तालुक्यातील मौजे करोली यम या गावातील वंचित क्षेत्राचे सर्वेक्षण, संकल्पन व अंदाजपत्रक करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात यावी अशी विविध कामांचा समावेश होता. या सर्व कामांबाबत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा झाली असून त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे, लवकरच या कामांना मंजुरी मिळेल तसेच पुरेसा निधी उपलब्ध करून दिला जाईल याची खात्री असल्याचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले.